माननीय उच्च न्यायालयाचा योगेश्वरी देवस्थानबाबत जो सध्या आदेश झालेला आहे तो आदेश हा एकतर्फा आदेश झालेला आहे. आम्ही त्या केसमध्ये प्रतिवादी आहोत, परंतु आम्हाला कसल्याही प्रकारे आदेश होण्यापूर्वी कोर्टाची नोटीस दिलेली गेली नव्हती. त्यामुळं आम्हाला आमचं म्हणणं मांडण्याची संधी आम्हाला मिळालेली नाही आणि अशा परिस्थितीत आम्हाला संधी ती प्राप्त करून देण्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये स्वतःहून हजर होत आहोत की आम्ही अफेक्टेड असल्यामुळं, अफेक्टेड म्हणजे बाधित आहेत आम्ही, आणि त्याच्यामुळं आम्ही स्वतःहून हजर होत आहोत. आणि त्याच्यामध्ये ही ऑर्डर जी आहे एकतर्फा झालेली आणि त्याच्यामध्ये काही विचार झालेला नाही, व्यवस्थितपणे बघितलं गेलेलं नाही. हे मॅटर सुप्रीम कोर्टमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा गेलं होतं, ज्या जजमेंटबद्दलचा वाद आता उपस्थित झाला आहे, तर हे जजमेंट सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन आलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाची ऑर्डर ही फायनल ऑर्डर आहे आणि सुप्रीम कोर्टाचे पेपर्स कसल्याही प्रकारे माननीयवर हायकोर्टाच्या समोर आलेले नाहीत आणि त्याचा हा परिणाम आहे. म्हणून ही अशा प्रकारची थोडीशी संभ्रमात्मक आदेश झालेला आहे. म्हणून आता आम्ही त्याच्यामध्ये हजर होत आहोत आणि हजर होऊन आमचं काय म्हणणं आहे ते मांडा मांडत आहोत आणि त्याचबरोबर आवश्यक ते सर्व कागदपत्र आम्ही त्याच्यात लावित आहोत, दाखल करत आहोत. या आज आम्हाला हा निर्णय मान्य नाही आणि मान्य असायचं काही कारण नाही, का तर आमच्या गैरहजेरीत झालेलं ते. आता आम्हाला ज्यावेळेस त्यांनी हा देतील, आमचं म्हणणं ऐकतील आणि म्हणणं ऐकून दिल्यानंतर आम्हाला जी काय ऑर्डर असेल ती शिरसावंत आहे. दोन हजार सोळाचं आमचं जे ट्रस्ट होतं पूर्वीचं, त्या ट्रस्टनं केलेलं आहे सगळं. आम्ही त्या जागेचा त्यांनी प्लॅन केला म्हणून सांगितलं. हा प्लॅन मास्टर प्लॅन जो आहे हो मास्टर प्लॅन ह्या आमच्या काळातला आहे, त्यांच्या काळातला नाही किंवा त्यांना काही अधिकार नाही तसं म्हणायचा, आम्ही केला म्हणून म्हणायचा. त्याचप्रमाणे संडास बाथरूम महिलांचे वेगळे, पुरुषांचे वेगळे, ही व्यवस्थासुद्धा आम्ही केलेली.
माझ्या मते एक कोटी रुपये खर्च त्यावर तुम्ही केलेला आहे.
त्याला एक कोटी पस्तीस लाखाचं त्याचं इस्टिमेट आहे आणि तेवढा खर्च झालेला आहे. त्यानंतर पूर्ण मंदिर परिसरातली आतल्या बाजूची फरशी, की ही फरशी त्याला मंदिर दगडी असल्यामुळं दगडी वैभव प्राप्त व्हावं. पूर्वीसुद्धा दगडी फरशी होती, पण मध्यंतरी काही काळात दुसरी फरशी करण्यात आली होती. तर परत ट्रस्टींचा सगळ्यांचा एकमुखानं असा ठराव घेऊन दगडी फरशी, घडीव फरशी तिथं बसवून घेतली, करून घेतली. ते काम जवळपास सत्तर लाखाचं काम आहे ते.
बरं आमदार, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये दुसरं अन्नछत्राच्या संदर्भातलं त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही मुरमुरे देत होतो, आम्ही त्यांना लोकांना जीव घालतो. याच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही याच्या संदर्भात आमचं म्हणणं असं आहे की आम्हीसुद्धा जे सुरू केलेलं होतं ते महाप्रसाद म्हणूनच सुरू केलेलं होतं. पण आम्ही कधी देत होतो ते सकाळीच देत होतो. का देत होतो सकाळीच? की आपल्या मंदिरामध्ये व्यापारी वर्ग जो आहे तो आणि इतर नोकरदार वर्ग हे सगळेजणं सकाळी साडेनऊ दहापर्यंतच मंदिरामध्ये प्रामुख्यानं दर्शनाला येतात. आणि म्हणजे येणारी संख्या जी आहे या संख्येचा विचार करता, येणाऱ्या भक्तांचा विचार करता आम्ही त्या दृष्टीनं सकाळी नऊ वाजता आमचं अन्नछत्र सुरू करतो. आणि मग ती वेळ अशी असती पूर्ण जेवण देण्याची गरज नाही. आता त्यांनी त्याला दुपारी करायला लागलेत आणि दुपारी करत असल्यामुळे जेवण असेल, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही.
आणखीन तुमच्या काळामध्ये काय विकास कामं काय झालेत नेमके या व्यतिरिक्त?
पाण्याचं शुद्ध पाणी शुद्ध पाणी पिण्याची सार्वजनिक व्यवस्था ही आमच्या काळात झालेली आहे. अशी व्यवस्था आपल्या इथं तरी दुसऱ्या कुठल्याही मंदिरामध्ये आणखीन तरी नाही.
शुद्ध आणि थंड पाणी, शुद्ध आणि थंड.
शुद्ध आणि थंड दोन्ही, स्वच्छ पाणी ज्याला म्हणायचं
तो प्लांट टाकला, प्लांट.
अशा पाण्याची व्यवस्था केली. बांधकामाचं बाप्पांनी सांगितलं तसे बांधकामं झाले आणि हा मास्टर प्लॅन तयार केलेला आहे. आज तो फक्त कार्यान्वित व्हायचा आहे आणि त्याचं श्रेय ते घ्यायला लागले. तर आता असं जर प्रत्येक गोष्टीचं श्रेय घ्यायला लागले तर त्याला काही इलाजच नाही ना.
सामूहिक विवाह.
पण हे सगळं पण गाववाल्यांना, जगाला माहिती आहे ना. कमीत कमी त्या गोष्टी कधी झाल्यात ह्याच्यावरून तरी लक्षात येतं ना लोकांच्या की कुणी केल्या असतील म्हणून आणि कोण होतं त्या काळात. असं सगळं एकंदरीत जो विकासाचा मुद्दा त्यांनी जो उपस्थित केला होता तो अतिशय चुकीचा आहे.